तर नमस्कार सगळ्यांना. आणि बऱ्याच दिवसातून मी व्हिडिओ म्हणजे बोलून टाकते. तर आज आले मी मावस भावाच्या घरी. तर गावाकडचे व्हिडिओ माझे संपत आलेत, थोडेसेच राहिलेत, म्हणजे शेवटचाच व्हिडिओ असेल हा कदाचित. आणि शेवटचा दिवस होता त्यामुळं वहिनींकडं आलो होतो आम्ही. रात्री इथंच जेवलो वहिनींपाशी आणि इथंच झोपलोत रात्री. माई, मी, साक्षी, माईच पप्पा आम्ही सगळे इकडंच होतो, तिकडं गेलोच नाही तर घरी आईकडं. आणि आता भाचा झोपलाय बेडवरती. सकाळ सकाळ उठून मी व्हिडिओ करते कारण वातावरण छान होतं. मला लागलं होतं ना इथं गालाला टाकं पडलं होतं, तर ती हाच मावस भाऊ होता माझा आणि लय घाबरला होता. मला लागलं होतं त्यावेळेस, म्हणजे असं थरथर थरथर कापत होता इतका, म्हणजे सगळं त्याचं पूर्ण अंग असं रक्तानं भरलं होतं. तर त्याच्याच घरी आलो आहे आणि वहिनींकडं मी येते दरवेळेला आले तर येत असते मी.
वाटतो या ए माई उठ ग, ते वरडायला लागला. आ नाही मलाच म्हणते की एवढ्या लवकर उठवलंच ग, अजून झोपायचं होतं. तो तो कसा वरडतोय. हो झाड छान लावलेत की इकडं. आहेत का माणसं? मग तिकडं कोणाला वरडतोय? म्हणजे घराकडं तोंड करून, घराकडं तोंड करून वरडतोय तो. जवा आहे तिकडं पळ. बसले मी हो. वाट ओळखीची आहे माझ्या, पायाखालची वाट होती. इथं सगळी वाळूच होती की हो हे लिंबाखाली सगळी गेली इथली. तिथं होतं राहायला पलीकडं आम्ही. शेरड असायची आमची इथं.
तर आम्ही इथंच राहत होतो, आता दाखवलं तुम्हाला, तिथं राहत होतो आम्ही. तर कोंबडी आली इकडं अंडं घालायला, तिला घरातच लागतं. आणि खेडेगावाचं म्हणलं ना तुम्ही तर इतकं म्हणजे लय भारी वातावरण असतंय. सकाळ सकाळ तर लय भारी असतंय, सकाळ आणि संध्याकाळचं वातावरण. दुपारनं म्हणजे वाटतं एवढं तेवढं, पण सकाळ आणि संध्याकाळनं वातावरण इतकं भारी आहे की लयच भारी वाटतं. तर इकडं बघा ह्यांचं काय चाललंय. तर हा बघा मावस भावाचा फोटो आहे. नंतर तुम्हाला मी डिटेलमध्ये दाखवले वाटतं व्हिडिओमध्ये लग्नाच्या.
उचलायचं ते
आताच उचलली.
<laughs> लग्नात लग्नात उचलायचं तर आता
लग्नात उचल का नाही म्हणून आताच उचलली.
हा जावा जावा, हं, जावा.
चप्पल घेऊन या मम्मी.
Bye bye bye.
Bye मामी.
बाय.
हम्म, असंच पाहिजे तुम्हाला बी. सब के लिए जब से तुम हो मिले.
कसलं भारी लिहिलंय बघा. ना कुणासाठी झुरायचं ना कुणासाठी मरायचं.
नमस्कार सगळ्यांना आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. तर बघा आता मी काल गावावरून आले, आल्या आल्या काही व्हिडिओ काढला नाही, कारण की एवढं वाटणे सगळा फुफुटा आणि धुरळा आणि आधीच माझ्या डोळ्याला त्रास होतो आणि त्यात जास्त त्रास झाला उन्हानं पण. आणि भर उन्हात आलो आहे, जारमध्येच मांडला आहे, कारण की पाणी आम्ही भरलंच नव्हतं ना. आता दोन चार दिवस आम्ही तिकडं आमचं गेलं, त्यामुळं पाणी काय भरलंच नव्हतं. आणि म्हणून त्यांनी म्हणलं की जारमधलं पाणी वापर स्वयंपाकाला पण आणि प्यायला पण, मी नंतरून भरून आणतो. मग तोपर्यंत जाते आम्हाला दोन दिवस जार जाईल स्वयंपाकाची ह्याची हे चपात्या झाल्यात माझ्या. आता म्हणलं भाजी करावं शेवग्याची शेंग, आणि मग झालं काम. भांडी घासली का झालं धुणं आज हातानेच धुवून टाकलं मी, मशीनमध्ये काही धुणं टाकलंच नाही, कारण की कपडे नवी होती आणि त्या नव्या कपड्यांचा मशीनमध्ये ना सगळं असं चोथाच होतोय, म्हणजे कसं जुनी असल्यावानीच धुवून निघतात, इतकी धुते ती मशीन कपडे. म्हणून मी माझ्या आज हातानेच कपडे धुतली. ह्यांची पण, माहीच्या पप्पांची, आमची आज सगळीच. आणि माहीचा पण एक ड्रेस होता, ती पण धुवून टाकला. आणि माही नाही आली, कारण की माहीला राहायचं आहे, माहीच्या सुट्ट्या माहीला एन्जॉय करायच्या, त्यामुळे माहीला ठेवली तिथंच. आणि म्हणली की नाही मम्मी, म्हणली मी येणार नाही, मी राहणार आहे. तर म्हणलं राहू द्या आता सुट्टी होईपर्यंत, म्हणजे आता झालं पुन्हा डायरेक्ट उन्हाळ्याच्या सुट्टीत. आणि उन्हाळ्यात काही गावाकडे लावू वाटत नाही तिला सुट्टीला, कारण की लय ऊन असतं ना, अशी फिरती वांगा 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 सारखी फिरतीवरच असते या, आणि त्यामुळं नाही करत. तर मी आता बघा बाहेरचं आवरलेलं आहे सकाळ सकाळ, आणि आता घरातलं मला आवरायचं आहे आणखीन, एवढं सगळं राडा पडला आहे. तर चला आता मी भाजी पण करून घेते आणि आवरते पण, तोपर्यंत ती जेवण करायला येतात. सकाळी ती चिवडा आणि ती तसंच खाऊन गेलं ते येताला आता जेवायला दुपारनं, तोपर्यंत भाजी करते.